हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. इंग्रजी वाचन कसं करावं? इंग्रजी वाचायला जमतच नाही, थोडं थोडंच येतंय, त्यातला अर्थ पण समजत नाही. थोडं आलं तर भरभर वाचायला यावं असं वाटतं, स्पीडमध्ये वाचायला यावं असं वाटतं. पालकांना अनेक मोठ्या समस्या असतात, कारण त्यांना प्रश्न असतो की माझ्या मुलाला इंग्रजी वाचता येत नाही. प्रचंड टेन्शनमध्ये आहेत सध्या पालक आणि विद्यार्थी, कारण इंग्रजीचं वाचन जमत नाही आणि केवळ इंग्रजी वाचन कुणीही शिकवत नाही. त्यामुळे मुलांनो, पालकांच्या टेन्शनवर एक प्रचंड जबरदस्त असा उपाय मी घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केवळ 20च मिनिटामध्ये इंग्रजी वाचन तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे, शिकवणार आहे. आणि तुम्ही जर माझ्यासोबत प्रत्येक पॉईंट बारकाईनं अभ्यासलात तर तुम्हीसुद्धा अगदी 100% इंग्रजी वाचू शकणार आहात. आणि त्याचा प्रूफ मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला 2 पॅरेग्राफ दाखवणार आहे ज्याचं वाचन तुम्ही स्वतः कराल. म्हणजे इथेच प्रूफ तुम्हाला दिसणार आहे, फक्त तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आज शिकवणाऱ्या मी प्रत्येक पॉईंटवर. हा प्रत्येक पॉईंट जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर शेवटी मी देणारे 2 पॅरेग्राफ हे तुम्ही 100% वाचू शकणार आहात स्वतःचे स्वतःहूनच. चला तर मग याचा सबूत पाहण्यासाठी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु महत्त्वाची गोष्ट आहे स्टुडंट, एकही पॉईंट मिस करायचा नाही, एकही क्षण व्हिडिओ स्किप करायचा नाही. म्हणजे तुम्हाला प्रत्येक पॉईंट समजेल आणि कुठलाही मुद्दा वाचताना तुमचा चुकणार नाही, शब्द चुकणार नाही. तर स्टुडंट्स पहा, पहिली महत्त्वाची गोष्ट आहे इंग्रजी वाचन येण्यासाठी आणि ती म्हणजे vowel sound. Okay, so student, vowel साऊंडमध्ये पहा, आपल्याला एक साऊंड दिसतो इथे ए. वॉवेल साऊंड म्हणजे वॉवेल म्हणजे स्वर. किती स्वर असतात? तर एकूण महत्त्वाचे आहेत 5 स्वर. त्यानंतर एक सहावा स्वर, ज्याला आपण अर्धस्वर म्हणतो किंवा सेमी वॉवेल म्हणतो, तो असतो वाय. पहिले आपण बघूया या 5 स्वरांचे वेगवेगळे उच्चार. एचे उच्चार किती असतात पहा, 5 स्वर आहेत ए, ई, I, O, U. या प्रत्येकाचे काही विशिष्ट उच्चार होतात आणि हे वेगवेगळे उच्चार असतात मुलांनो. या इंग्रजी भाषेमध्ये ह्या स्वरांच्या ह्या वेगवेगळ्या उच्चारामुळेच इंग्रजीचे शब्दपाठ करणं आणि त्याचं उच्चार करणं, इंग्रजी वाचन करणं हे मुलांना अवघड वाटतं. परंतु बघा स्टुडंट, मी तुम्हाला इथे दाखवून देते आहे की कशा पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं. बघा, एचे उच्चार मी खूप महत्त्वाचे महत्त्वाचे उच्चार इथे घेतलेले आहेत. याहीपेक्षा अजून वेगळे आणि जास्तीचे सुद्धा उच्चार असतात, परंतु मी खूप इम्पॉर्टंट घेतलेले आहेत, कारण वाचनासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढंच मी इथे घेतलेलं आहे. तर एचे वेगवेगळे उच्चार होतात पहा, ॲ, जसं की कॅट, कॅट, कॅटमध्ये ॲ साऊंड होतो आहे ना, म्हणजे ए उच्चार आहे, पण ह्याचा आपण ए म्हणत नाही, इथं कट म्हणत नाही, अ उच्चार करत नाही, तर आपण इथे ॲ उच्चार करतो. कॅट, बॅट, मॅट या प्रकारे. आता ह्या शब्दांमध्ये जर पाहिलं तर इथे उच्चार त्याचा होतो आ, राईट. बघा मुलांनो, उच्चार होतोय आ. ग्लास, बार, सो आ, ग्ला, बा, सो उच्चार होतो आ. तसाच बॉलमध्ये अचा उच्चार होतो. बेक, गेट यामध्ये एचा उच्चार होतो. म्हणजे पहा, स्पेलिंग ए आहे बघा, BAKE, पण उच्चार ह्या एचा आहे ए एडक्याचं सारखा. बेक, एक, थोडासा लांब असा उच्चार असतो हा ए, म्हणजे हा एचा उच्चार, म्हणजेच हा एचा उच्चार जो अल्फाबेटचा स्वतःचा उच्चार आहे ए, तो उच्चार होतो इथे. तसाच ईचे साऊंड पहा, ईचे साऊंड ए पण होऊ शकतो, अ पण होऊ शकतो, ई पण होऊ शकतो. जसं की एमध्ये होतो बेल, सो ईचा साऊंड ए होतो. त्यानंतर garden, E, GARDEN. पहा इथे तुम्हाला DEN, E, so ईचा साऊंड तुम्हाला कोणता दिसतो आहे, तर ईचा साऊंड आहे अ, म्हणजे गार्डन, ह्या ईचा साऊंड आहे अ. ओके, सो पहा अशाच पद्धतीनं आपल्याला दिसेल झिरो है ना, zero, so ZERO, zero. So याच मेथडने तुम्हाला आयचा साऊंड दिसणार आहे. बघा आयचे किती साऊंड होतात, ई, अ आणि आई असे तीन साऊंड होतात. जसं की हिल, किल, बर्ड यामध्ये अ साऊंड होतो. बघा हा आय आहे, परंतु आपण वाचताना बर्ड अ साऊंड आहे, गर्ल अ, अ साऊंड. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे सर्व तुम्ही वेगवेगळे साऊंड शिकवता, इथं एक्झाम्पल पण आहेत. ओचा साऊंड ओ होऊ शकतो, अ होऊ शकतो, अ होऊ शकतो, आ होऊ शकतो. मग हे असे वेगवेगळे साऊंड, तर हे साऊंड तुम्हाला लक्षात ठेवायचे, तुम्हाला हे साऊंड पाठ करायचे आहेत. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या शब्दाचा उच्चार करता त्यावेळेस तुम्हाला आता इथे ओपन आहे, तुम्ही ऑपन पण म्हणून पहा, याचा उच्चार अ सारखा करून पहा, ओपन आहे, ऑपन वाचून पहा, तुमच्या लक्षात येईल ऑपन चुकीचं आहे, आहे ना, कारण आपण इंग्रजीचे शब्द वाचलेले असतात, पाहिलेले असतात. सो आपला सेन्स, आपला मेंदू आपल्याला कुठेतरी सांगतो की काहीतरी चुकतंय. सो मग त्यावरून तुम्हाला आणि बाय प्रॅक्टिस तुम्ही जितकं वाचन कराल, जितके तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी वाचाल, लिहून काढाल इंग्रजीच्या, तेवढं तुम्हाला हे शब्द ऑटोमॅटिक समजायला लागतील. आता सध्या फक्त तुम्ही एवढं लक्षात घ्यायचं आहे वाचन करत असताना की हे असे वेगवेगळे साऊंड होतात. केवळ एचा एच साऊंड होत नाही, ईचा ईच साऊंड होत नाही, तर असे वेगवेगळे साऊंड होतात आणि हे साऊंड जे होतात ते पाठ करा. एचे साऊंड ॲ असू शकतो, आ असू शकतो, अ असू शकतो, ए असू शकतो. ईचा साऊंड ए, अ, ई, आयचा साऊंड ई, अ, I, Ocha sound O, अ, अ, आ, यूचा साऊंड अ किंवा ओ.
अशा पद्धतीनं जसं की अम्ब्रेलामध्ये अ पासून उच्चार होतो, अप, बट, कट याच्यामध्ये यूचा उच्चार सगळीकडे अ होतो. इथे पहा पुश, उ म्हणजे यूचा उच्चार यू सारखाच होतो, राईट. सो हे गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या आणि या पद्धतीनं तुम्ही उच्चार करायला सुरुवात केली तर तुम्हाला हळूहळू आता कुठलाही न्यू वर्ड आला की पटकन कळणार नाही की आता ओ असेल त्या स्पेलिंगमध्ये तर यातला कोणता उच्चार असेल हे पटकन नाही कळणार आहे. पण जेव्हा तुम्ही वाचाल SON सन, सॉन थोडंच वाचतो आपण, सॉन वाचून पहा. जर तुम्हाला अचा उच्चार आठवला ओचा तर सॉन उच्चार वाचून पहा, सॉन, वॉन, कॉम असं होत असतं का? तर नाही, असं होत नाही. सो मग तुम्ही हळूहळू तुमच्या लक्षात येईल, थोडंसं उच्चार हा पण लक्षात येईल तुमच्या की अ पण असतो, अ पण असतो. अ करून बघूया, सन, वन, कम. आता हे ऐकलेलं वाटतं आणि मग तुमच्या लक्षात येईल की याचा साऊंड अ असतो. सो स्टुडंट, हे साऊंड पहिले पाठ करा. हे असे वेगवेगळे जे 3, 4 किंवा 2 साऊंड आहेत ते साऊंड पाठ करा आणि ज्या स्पेलिंगमध्ये तुम्हाला ज्यात जो लेटर वाचायचा आहे त्याच्यामध्ये जेव्हा हे स्वर येतील तेव्हा त्याचे उच्चार करून पाहायचे आहेत. त्यानंतर स्टुडंट महत्त्वाची दुसरी गोष्ट असते आणि ती म्हणजे consonant sound. Okay student, consonant sound बघा अल्फाबेट आपले 26 आहेत, 26पैकी 5 हे महत्त्वाचे स्वर पाहिले आपण. त्यानंतर 20 हे व्यंजन असतात. जसं की मी इथं व्यंजन लिहिलेले आहेत पहा, ABCDमधले आपले हे 5 स्वर जर सोडून दिले आणि Y हा 6वा सेमी वॉवेल जर सोडला तर बाकीचे मी सर्व लेटर्स इथं लिहिलेले आहेत. या व्यंजनांचे विशिष्ट असे उच्चार आहेत. हे उच्चार मात्र नीट पाठ करा. हे उच्चार तुम्हाला माहिती पाहिजेत. आपण ABCD शिकतो परंतु आपण चुकीचं शिकतो, कारण ABCD हे त्याचे उच्चार नसतात. तर बीचा साऊंड ब आहे, बीचा उच्चार ब आहे. सीचे उच्चार 3 आहेत, क, स, श. डीचे साऊंड 2 असू शकतात, डचा उच्चार होऊ शकतो, दचा उच्चार होऊ शकतो. अशाच प्रकारे क्यूचे साऊंड 2 आहेत, क आहे, क्व आहे. ठीक आहे. जीचे साऊंड 2 आहेत, ग आहे, ज आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे एवढे सगळे साऊंड आपण दिलेत तुम्ही आम्हाला, तर ह्या प्रत्येकाचे उच्चार पाठ करा. हे उच्चार तुम्हाला जर पाठ असतील तर तुम्हाला दिलेला लेटर हा वाचता येऊ शकणार आहे. म्हणजे समजा डब्ल्यूपासून शब्द असेल तर तुम्हाला लक्षात येईल की उच्चार तुम्हाला व पासून करायचा आहे, राईट. समजा दिलेल्या स्पेलिंगमध्ये आर असेल तर तुम्हाला लक्षात येईल आरसाठी आपल्याला र वाचावं लागणार आहे. एस आलेला असेल तर एससाठी आपल्याला स वाचावं लागेल किंवा श वाचावं लागेल किंवा ज वाचावं लागेल. आता मुलांनो हे जे असे 2 2 3 3 उच्चार आहेत एका एका शब्दांचे, तर याच्यासाठीचे काही विशिष्ट रूल्स असतात जे की मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेल्या आहेत. सो तुम्ही जरूर त्या अभ्यासा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमके साऊंड केव्हा होतात, म्हणजे जसं की गचा साऊंड ज केव्हा होतो आणि ग केव्हा होतो, राईट. तशाच प्रकारे सचा साऊंड स केव्हा, एसचा साऊंड स केव्हा होतो, श केव्हा होतो किंवा ज केव्हा. हे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्याचे थोडे बारीक सारीक रूल्स असतात, पण बिना रूल्सचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. तुम्ही फक्त पाठ करा की सीचे साऊंड 3 असतात, क असतात, स असतं, श असतं. तुम्ही हे 3 साऊंड जर पाठ केले तर तिन्ही साऊंड लावून पाहायचं. एखाद्या लेटरमध्ये क आलं, सी आलं, आता बघा याच्यामध्ये सी शब्द आहे, सी साऊंड आला, तुम्ही हे तीनही उच्चार म्हणून पाहायचे आहेत, तीनही उच्चार. मग तुम्ही म्हणून पाहिलं की तुम्हाला समजेल की क उच्चार येतो, का स येतो, का श येतो. ओके, सो या पद्धतीनं तुम्हाला म्हणून पाहावं लागतं. परंतु फक्त पहिले हे सर्व लेटर्स जे आहेत त्या लेटर्स आणि त्याचे सगळे हे जे साऊंड आहेत ज, क, ल, म, हे तुम्ही पाठ करा. यात मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की मराठी आणि इंग्रजीचे जे उच्चार आहेत ह्या दोन्हीमध्ये साम्य असतं, त्यानुसार आपल्याला ह्याचे साऊंड लक्षात ठेवायला हे निश्चितच सोपं जातं. जसं की बघा जे, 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 ज, जे, ज, जेमध्ये ज आहे, राईट. के, केमध्ये क आहेच म्हणून क, के, क. एल, एलमध्ये ल आहे म्हणजे त्याचा उच्चार आहे ल. अशा प्रकारे सिमिलॅरिटीज आहेत, म्हणजे इंग्रजीच्या साऊंडमध्ये आणि मराठीच्या साऊंडमध्ये साम्य आहे. हे साम्य लक्षात घेऊनसुद्धा हे साऊंड तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा तुम्ही ते पाठ करा. आता स्टुडंट, नेक्स्ट गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे जोड शब्द. आता हे जोड शब्द पहिले तर लक्षात घ्या की ते कसे तयार होतात. बघा मी तुम्हाला एक इथं काय म्हणू याला आपण एक फॉर्म्युला दिलेला आहे, C plus C. C म्हणजे कॉन्सोनंट. ओके, दोन कॉन्सोनंट जर एकत्र आले तर जोड शब्द तयार होतो. मुलांना बऱ्याच वेळेस जोड शब्द वाचता येत नाहीत. जसं की पहा, आता इथं जर दिलेलं आहे तर BL, BL एकत्र आलं तर मुलांना वाचता येत नाही. FL आलं तर मुलांना हे काय वाचावं प्रश्न पडतो. समजा नवीन आहे, त्यांना काहीच वाचता येत नाही, तर मग त्यांना हे BL काय वाचावं हे समजत नाही. न्यू कमर्स किंवा आत्ताच इंग्रजी वाचायला शिकतायत अशांना ते अवघड वाटतं. तर मग हे आपण कसं वाचायचं आहे, तर बघा इथे आपण रूल शिकूया एक की C plus C म्हणजे दोन कॉन्सोनंट एकत्र आले. हे कॉन्सोनंट मी इथे सर्व दाखवलेले आहेत, हे 20 कॉन्सोनंट आहेत ज्यामध्ये A E I O U सोडून बाकीचे आहेत. तर हे दोन कॉन्सोनंट जर एकत्र आलं, बघा इथं आहे BL, हा बी एक आलेला आहे आणि हा एल एक आलेला आहे. आता दोन कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत, मग दोन कॉन्सोनंट एकत्र आलं की जोड शब्द तयार होतो, लक्षात घ्या. मग तो लिहिताना, स्पेलिंग लिहिताना पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे केवळ वाचनासाठीच ह्या गोष्टी उपयोगाच्या नाहीत, तर इंग्रजी लिखाण करताना पण तुम्हाला हे सगळ्याच गोष्टी उपयुक्त ठरणार आहेत.
सो बघा, बी आणि एल हे दोन कॉन्सोनंट एकत्र आले तर जोड शब्द तयार होतो. जोड शब्द लिहिताना कसा लिहायचा मुलांनो? तर पहिला जो काही साऊंड असेल तो अर्धा लिहा. याचा काना लिहिला नाही आपण बचा. बीचा साऊंड आहे ब, राईट? इथं बघा, बीचा साऊंड ब आहे, मी इथं ब लिहिला आहे पण तो अर्धा लिहिला आहे. आणि हा एल, एल पण कॉन्सोनंटच आहे, ठीक आहे. हा एल कॉन्सोनंट, पण मी हा एल पूर्ण लिहिला आहे. म्हणजे दोन कॉन्सोनंट जवळ आले की पहिला कॉन्सोनंट जो असतो तो अर्धा लिहायचा, म्हणजे त्याचा काना लिहायचा नाही, आणि त्याच्यासोबत त्याला जोडून दुसऱ्या कॉन्सोनंटचा पूर्ण उच्चार लिहायचा. म्हणजे इथं एल आहे, हा एल आपण पूर्ण लिहिला आहे. एफ एल फ्ल, फ अर्धा लिहिला, ल पूर्ण लिहिला. एस एम स, स अर्धा लिहिला. एम, एम म्हणजे म, तर म पूर्ण लिहिला. स्म म्हणजे एस एमचा उच्चार होईल स्म. अशाच पद्धतीनं सी एल क्ल, पी एल प्ल, टी आर होतो ट्र, डी आर होतो ड्र, बी आर होतो ब्र, जी आर होतो ग्र. आता हे वाचून कसं पाहाल तर बघा, फॉर एक्झाम्पल बी एल ब्ल ब्लॅक, एफ एल फ्ल फ्लावर, एस एम स्म स्मेल, के सी एल क्ल क्लीन, ओके, पी एल प्ल प्ले. सो वाचता पण येईल या पद्धतीनं, म्हणजे याचा उच्चार ब्ल करायचा, फ्ल करायचा, स्म करायचा, हे तुम्हाला कळेल. तशाच प्रकारे बघा, ट्रीट, ड्रिंक, म्हणजे हे वाचता येतील वर्ड तुम्हाला आता. डी आर ड्र ड्रिंक, बी आर ब्र ब्रिंग, जी आर ग्र ग्रीन. सो या मेथडनी हे जोड शब्द म्हणून पहा आणि त्यापासून समोर जे शब्द येतील तुम्हाला ते तुम्ही वाचून पाहायचे आहेत. जोड शब्दाचा हा रूल विसरू नका. कॉन्सोनंट प्लस कॉन्सोनंट आलं की जोड शब्द तयार होतो आणि मग या पद्धतीनं तो वाचावा लागतो. त्यानंतर स्टुडंट एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे सायलेंट लेटर्स. इंग्रजीमध्ये भरपूर सारे सायलेंट लेटर्स आहेत. हे सायलेंट लेटर्स जर साधारणतः तुम्ही लक्षात ठेवले तर इंग्रजी वाचन करणं आणि लिहिणं हे बऱ्यापैकी सोपं जाणार आहे तुम्हाला. अर्थात या सगळ्या गोष्टींसाठी भरपूर प्रॅक्टिसची पण गरज असते स्टुडंट. सो त्यासाठी तुम्हाला भरपूर अशी प्रॅक्टिस पण नक्कीच करायची आहे. पण त्यासाठी प्रॅक्टिस म्हणजे काय करणार, तर भरपूर वाचन करा. ओके, तुम्हाला दररोज 10 मिनिटं तरी इंग्रजीच्या 5 वाक्य, 10 वाक्य, एक पॅरेग्राफ, एक लेसन अशा गोष्टी तुम्ही वाचायला सुरुवात करा. आणि जे बिगिनर्स आहेत, ज्यांना बिलकुल इंग्रजी येत नाही आहे, तर त्यांनी सुरुवात कुठून करायची, तर त्यांनी पहिली, दुसरी, तिसरीचे पुस्तकं इंग्रजीचे मिळवा, ज्यामध्ये इंग्लिश आहे, सेमीचे असू शकतात, सायन्सचे असू शकतात. तर असे इंग्रजीचे पुस्तकं मिळवा, आजूबाजून कुणाकडनं पण घ्या आणि ते वाचायला पहा, सुरुवात करा. ते वाचायला सुरुवात केलं की तुम्हाला इंग्रजी खूप इझिली जमेल.
ओके, पण त्यासाठी तुम्हाला डेली 10 मिनटं इंग्रजी वाचायचं पण आहे. मी तुम्हाला ही सर्व मेथड सांगते आहे. या पद्धतीनं हे एवढ्या गोष्टी जर तुम्ही 20 मिनटात शिकून घेतल्या आणि याच्यानुसार दररोज 10 मिनटं तुम्ही जर वाचन केलं तर आता आजच तुम्हाला मी दाखवून देणार आहे की तुम्ही कशा पद्धतीनं वाचणार आहात. मी जेवढा भाग शिकवलेला आहे एवढ्यावरच आजच तुम्ही 2 पॅरेग्राफ वाचणार आहात. पण त्याहीपेक्षा खडखड वाचायचं असेल, अजून छान वाचायचं असेल फ्लुएंटली, तर तुम्ही त्यासाठी दररोज 10 मिनटाचं इंग्रजीचं कोणतंही वाचन करा. शक्य असेल तर इंग्लिश न्यूज ऐका, इंग्रजी कार्टून पाहू शकता तुम्ही, इंग्लिशमधले मूवी, त्याचे सबटायटल्स या गोष्टी तुम्ही पाहू शकता, ज्याच्यामुळे की तुमचं इंग्रजी वाचन, लिखाण, लिसनिंग ह्या सर्व गोष्टी सुधारतील. तर बघा स्टुडंट, सायलेंट वर्ड्स असतात. पहा, L silent, T silent, W, H, B. तुम्ही म्हणाल मॅडम कोणते तरी लेटर्स असतात, तर लेटर्स अनेक आहेत जे सायलेंट असतात. तुम्ही A to झेडमधले बरेचसे लेटर्स आहेत की जे लेटर्स सायलेंट असतात. सो त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसच आवश्यक आहे. पण कसे सायलेंट असतात बघा, एल सायलेंट आहे, वॉक. वॉकमध्ये लचा उच्चार करत नाही आपण, वॉल्क, वॉलक असं म्हणत नाही आपण, वॉक. टॉक, टॉलक असं वाचत नाही, तर टॉक, वॉक. मग आता हे तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला हे शिकावं लागेल, याची थोडी प्रॅक्टिस करावी लागेल की अरेच्या इथं एल सायलेंट आहे. तुम्ही जसजसं वाचत राहाल तसतसं तुम्हाला ते सायलेंट लेटर्स कळत जातील. आता याच्यामध्ये टी सायलेंट आहे, लिसन. राईट, राईटमध्ये डब्ल्यू सायलेंट आहे बघा. आणि बहुतेक वेळेला डब्ल्यू जर अगोदर आलेला असेल आणि त्यानंतर आर असेल तर पहिला डब्ल्यू सायलेंटच असतो. ओके, त्यानंतर एच सायलेंट आहे पहा, एच सायलेंट ऑनेस्टमध्ये आहे बघा. ऑनेस्ट याच्यामध्ये एच ह नसतं, हॉनेस्ट म्हणत नाही आपण, ह नाही वाचायचं, तर ऑनेस्ट ऑपासूनच वाचायचं आहे, कारण एच सायलेंट आहे. सायलेंट म्हणजे काय, तर तो वाचत नसतात. त्या लेटरचा जो उच्चार येत असतो तो उच्चार आपण शब्द वाचताना वाचत नाही, म्हणून त्याला म्हणायचं सायलेंट. तो शांत आहे, तो दिसत नाही, असा त्याचा उच्चार असतो. जसं इथं बी, आता बीमध्ये डाऊट, डाऊट म्हणतो आपण, डाऊबट असं नाही म्हणत, डाऊट. आता तसंच कोंब, आपण नेहमी वापरतो शब्द ना, आपण कंगवानं विंचरतो, त्याला कोंब म्हणतो आपण. कोंब, कोंब असं नाही वाचायचं, कोंब, it's just कोंब, ब नाही वाचायचं, ब सायलेंट आहे. आयलंड, आयलंडमध्ये बघा एस सायलेंट आहे, आयलंड. इथे वेनसडे, वेडनसडे असं म्हणत नाही आपण, डी सायलेंट असतो. वेड न स डे, वेड न स डे, वेड वाचायचं नाही, वेड लागले का म्हणतील, वेड नका वाचू. So D silent, so Wednesday, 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 D is silent. तसंच केमध्ये नो, नाईफ आहे ना, याच्यामध्ये के सायलेंट आहे, आपण नो वाचतो ह्याला, KNOW no, पण के सायलेंट आहे, केचा उच्चार करायचा नाही. तसंच इथं स, मसल, मसलमध्ये एसचा सचा उच्चार आहे पण हा सीचा क उच्चार नाही. You, you guest, guitar यामध्ये यूचा उच्चार येत नाही कारण यू हा सायलेंट आहे. सो स्टुडंट बघा, अशा प्रकारे आपण स्वरांचे उच्चार पाहिले, कॉन्सोनंटचे उच्चार पाहिले, जोड शब्द पाहिले, त्यानंतर आपण सायलेंट लेटर्स पाहिले. आता अजून महत्त्वाची गोष्ट आहे बघा, काही महत्त्वाचे असे शब्द आहेत जे पुन्हा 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 इंग्रजीच्या प्रत्येक लेसनमध्ये असतात. मग ती स्टोरी असू दे, तुमच्या पुस्तकातला लेसन काहीही असू दे, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होतात. त्या शब्दांना म्हणतात साईट वर्ड्स. तर काही साईट वर्ड्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, तुम्हाला ते माहीतच आहेत, ते फक्त मी तुम्हाला दाखवते की ते शब्द पुन्हा पुन्हा इंग्रजी वाचनामध्ये येत असतात. तर ते शब्द जर माहीत नसतील तर त्या शब्दांचे उच्चार मात्र आपण माहीत करून घेणं गरजेचं आहे. तर बघूया, हे आहेत काही साईट वर्ड्स, अतिशय महत्त्वाचे असे हे साईट वर्ड्स आहेत पहा. आणि हे साईट वर्ड्स जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. बघा हे साईट वर्ड्स कोणते कोणते आहेत, जसं की आय आहे, वी आहे, यू, यू, ह्या प्रत्येक शब्दांचे जसं की त्याचे कर्म म्हणून येणारे रूपं आहेत me, us, you, him, her, it, them, किंवा त्याचे पजेसिव्ह आहेत जसं की my, our, your, his, her, its, their, हे सर्व याचे डिटेल व्हिडिओजसुद्धा स्टुडंट सगळे आपल्या चॅनलवर आहेत. तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर तुम्ही जरूर पहा. इथे मी फक्त तुम्हाला हे दाखवते आहे की हे सर्व शब्द अतिशय इम्पॉर्टंट आहेत, याचे उच्चार आणि अर्थ मी मुद्दाम इथे दिलेले आहेत कारण हे तुम्हाला इंग्रजी वाचनात वारंवार येतात, त्यासाठी हे सर्व शब्द आणि त्यांचे उच्चार हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे उच्चार तुम्हाला आले तर तुमचं इंग्रजी वाचन अतिशय सोपं होणार आहे. जसं की बघा, आता तुम्ही वाचणार आहात I, we, you, you, he, she, it, they. Objective म्हणून येणारे शब्द आहेत me, us, you, you, him, her, it, them. Possession दाखवणारे शब्द आहेत my, our, your, your, his, her, its, their. So हे उच्चार पण मी तुम्हाला सांगितले जेणेकरून तुम्हाला हे उच्चार पुन्हा वाचता येतील जर ते पुन्हा आले. आणि हे पुन्हा पुन्हा येणारे शब्द आहेत आणि म्हणूनच याला काय म्हणतात बघा, याला म्हणतात साईट वर्ड्स. ओके, हे शब्द जे आहेत ते आहेत साईट वर्ड्स. हे आपण एका व्हिडिओमध्ये इन डिटेल मी सर्व सांगितलेले पण आहेत, पण आत्ता या व्हिडिओत ते आवश्यक आहेत म्हणून पुन्हा एकदा दाखवते आहे. पुन्हा हेल्पिंग व्हर्ब आहेत पहा, साईट वर्ड्समध्ये अतिशय महत्त्वाचे जे शब्द आहेत ते हेल्पिंग व्हर्ब आहेत. Am, is, are, was, were, will be, shall be, have, has, had, will have, shall have. हे ते सर्व क्रियापदं आहेत जे मी तुम्हाला आत्ता वाचून दाखवलेत. त्याचे अर्थ पण मी मुद्दाम इथे दिलेले आहेत, ते तुम्हाला लिहिण्यासाठी सुद्धा उपयोगाला येणार आहेत. हे सर्व शब्द वारंवार येतात, याशिवाय आपले वाक्य होतच नाहीत स्टुडंट्स. त्यानंतर आणखी पुन्हा काही असे वर्ड्स आहेत बघा की जे खूप वेळेस वापरात येतात. असे काही इथे 30 वर्ड्स दिलेले आहेत. या 30 वर्ड्सच्या मदतीनं तुम्ही कुठलेही शब्द वाचू शकणार आहात, कुठल्याही स्टोरीमध्ये, लेसनमध्ये हे शब्द येतात. This, that, these, those, boy, girl, by, to, do, with, for, from, from, near, no, so, what, why, when, go, colour, here, who, whose, right, in, into, because, yes, all, of. हे सर्व जे आहेत हे सर्व साईट वर्ड्स आहेत, म्हणजे पुन्हा पुन्हा हे इंग्रजी भाषेमध्ये येत असतात. तर मुलांनो, चला आता मी तुम्हाला दाखवून देते आहे की या सर्व गोष्टींच्या मदतीनं आपण इंग्रजीचं वाचन हे कशा पद्धतीनं करू शकणार आहोत. ओके स्टुडंट, सो बघा मी तुम्हाला इथे एक पॅरेग्राफ दाखवते आहे. एक बुक आहे, 8 स्टँडर्डचं हे बुक आहे. याच्यामध्ये आपण वाचायचा प्रयत्न करणार आहोत स्टुडंट. बघा आता याच्यातले साईट वर्ड्स पहा आलेले, जोड शब्द आलेत. आपण आत्ता जो जो भाग पाहिला आहे त्या प्रत्येकाचा इथं शब्दांचा उच्चार आहे. बघा, MY my sight word आहे, YOUNGER younger, BR ब्र, ब्र the र, my younger brother, was sight word आहे, क्लोज, CL क्ल, close, by, as, mamma, walked, L silent आहे बघा, walked away to the kitchen, kitchen T silent, he sight word, he came and sat beside me, me sight word आहे जो आपण आत्ताच पाहिला, मी दाखवला. ही पुन्हा साईट वर्ड आहे. प्लेस्ड his, his sight word आहे. Little hand on my, my sight word, arm and sight word, whispered, whispered, ह नाही, ह silent, whispered, are you in great pain? You, you जो शब्द आहे इथे तो आहे साईट वर्ड. बघा तुमच्या लक्षात येईल की मी इथं किती वेगवेगळ्या प्रकारचा हा पॅरेग्राफ मुद्दाम चूज केलेला आहे स्टुडंट. 8 स्टँडर्डचा हा पॅरेग्राफ आहे, तुम्ही सुद्धा तो सहजच वाचू शकणार आहात, राईट. सो बघा, on my arm and whispered, are you in great pain? I hugged him tight and started crying again. Okay student, so पहा याच पद्धतीनं 8 स्टँडर्डमधला हा जो पॅरेग्राफ आहे, तो तुम्ही सहज वाचू शकलात. त्यानंतर पहा आणखी एक स्टांजा मी तुम्हाला एक पोयम वाचून दाखवूया की ज्यामध्ये जोड शब्दसुद्धा आहेत आणि ही पण 8 स्टँडर्डची पोयम आहे स्टुडंट. आणि ही बघा तुम्ही कशा पद्धतीनं वाचाल आणि तुम्ही ती वाचू शकताय. म्हणजे पहा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे की आज जो मी भाग तुम्हाला शिकवलेला आहे जिथं जोड शब्द दोन कॉन्सनंट एकत्र आले तर कसं वाचायचं आहे, साईट वर्ड्स आले, पुन्हा पुन्हा येणारे शब्द ते आलेले, ते जर तुम्हाला माहिती असतील आणि वाचता येत असतील तर तुम्ही किती छान प्रकारे वाचू शकता. ही आहे एक पोयम ट्रूथ नावाची, ही पण 8 स्टँडर्डची पोयम आहे स्टुडंट. आता आपण बघूया ही वाचून. तर पहा बघा, ST स्ट, ओके, ST स्ट, सो काय होईल? स्टिक्स, स्टिक्स अँड, आता स्टिक्समध्ये हा सी सायलेंट आहे बघा इथं, sticks and ST स्ट, stones, may, BR ब्र, break, MY my, bones, but, but sight word but, किंवा इथं अचा उच्चार पहा कसा आलेला आहे, यू, यू जरी असेल तरी यूचा साऊंड आहे अ, म्हणजे स्वरांचे sound. But words can also hurt me, me, stones and sticks, ST स्ट, sticks, BR ब्र, break, only, SK स्क, skin, while, H silent, while, words, R, R sight word, ghost, ghost, ह नाही, ह silent, ghost, that sight word, haunt me sight word. हे मी दाखवते आहे, मी जे वर्ड सांगते तुम्हाला कोणता आहे, जोड शब्द आहे, म्हणजे हे आपण आजच्या व्हिडिओतच शिकलोय, त्याच्यावरून आपण हे वाचन करतो आहोत. ठीक आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं बघा तुम्ही खालचा संपूर्ण स्टांझा जरी वाचला तर तुमच्या लक्षात येणार आहे पहा की तुम्हाला कोणताही शब्द हा वाचता येत आहे. जसं की बघा, pen, from sight word, words, has sight word, left, LEFT left, its, SC स्क, scar, on, mind and heart, that's tender, cuts, a sound वाचला यूचा, cuts and ब्र, BR ब्र, bruises, now have healed, it's words that I remember. बघा स्टुडंट्स, अशा पद्धतीनं मी तुम्हाला प्रूफ पण करून दाखवलेलं आहे की आजचा हा व्हिडिओ जर 20 मिनिटाचा 25 मिनिटाचा आहे, तो जर तुम्ही बारकाईनं पाहिला, अभ्यासला तर तुम्ही एक पॅरेग्राफ, दोन पॅरेग्राफ तुम्ही व्यवस्थितरित्या वाचू शकलेले आहात. तर स्टुडंट, यातला जो भाग तुम्हाला जमत नाही तो तुम्ही जरूर अभ्यासायचा आहे, कारण 20च मिनिटामध्ये इंग्रजीचं वाचन कुणीही शिकवू शकत नाही, जे मी तुम्हाला इथे पॉसिबल करून दाखवलेलं आहे.
सो स्टुडंट, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा पहा, यातला जो भाग येत नाही तो पाठ करा, म्हणजे तुम्हाला इंग्रजीचं वाचन नक्कीच जमणार आहे. 10 ते 15 मिनिटं डेली इंग्लिशचं वाचन जरूर करा, म्हणजे तुम्हाला फ्लुएन्सी येईल, म्हणजेच तुम्ही खूप छान वाचू शकाल. So thank you so much for watching. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.